माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा. माझं नाव भरत दत्तात्रय दळवी, मुरबाड. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे राजे तुम्ही परत या. स्वराज्याचं स्वप्न तुम्ही पाहिलं, स्वराज्याचं स्वप्न तुम्ही पाहिलं, आता मात्र ते कुराज्य होत आहे. लात घालून या कुराज्य बुणग्यांवर जन्माला राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. तुमच्या येण्यानं धरणीचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. आज सफेद बगळ्यांच्या मनमानीने धरणीचा डम्पिंग ग्राउंड झालाय. सुगंध देण्या मातीला राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. कटकारस्थान करणाऱ्यांना तुम्ही कडेलोट केली, कटकारस्थान करणाऱ्यांना तुम्ही कडेलोट केली, अक्षम्य असणाऱ्यांना हत्तीच्या पायदळी दिले. इथे मात्र इमानदारांनाच कडेलोट होते, इथे मात्र इमानदारांनाच कडेलोट होते. असं होताना राजे तुमची आठवण येते, तुमची आठवण येते. राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. डोंगर दऱ्याच्या आडवाटातून रस्ता तुम्ही केला, डोंगर दऱ्याच्या आडवाटांतून रस्ता तुम्ही केला. आता मात्र गेंडेच्या कातडीचा राजकारणी इथली आडवाट झाला. ठेचण्या या राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. जातीपातीला थारा न देता गुणवान मावळ्यांना तुम्ही स्थान दिलं, जातीपातीला थारा न देता गुणवान मावळ्यांना तुम्ही स्थान दिलं. इथे मात्र जात आडवी येते, समूळ नष्ट करण्या या राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. गडाच्या बुरुजांची काळजी घेणारे तुम्ही, गडाच्या बुरुजांची काळजी घेणारे तुम्ही, गडकोट सुरक्षितता काळजी वाहू बाणा तुमचा. इथे मात्र गडावरच अश्लीलता माजून बुरुज ढासळतायत, गडकोट वाऱ्यावर, राजकारणी मात्र मौजेवर. किल्ले तुमची वाट बघतायत राजे, किल्ले तुमची वाट बघतायत राजे. राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. शेतकऱ्यांचे पालन करते, स्वराज्याचे रक्षण करते तुम्ही, शेतकऱ्यांचे पालन करते, स्वराज्याचे रक्षण करते तुम्ही. इथे मात्र रक्षकच भक्षक झाले, इथे मात्र रक्षकच भक्षक झाले. भ्रष्टाचाराने माजून गेले, जनसामान्यांना गुलामीत ठेवून सफेद पोश बनले. एक एक मातीचा कण आता हुंकार घालतोय, एक एक मातीचा कण आता हुंकार घालतोय, अन्यायाने तडफडतोय, सेटिंग बाजाराला कंटाळतोय. पुन्हा समशेर बहादर होण्यासाठी हा उभा महाराष्ट्र तुमची वाट बघतोय राजे, तुमची वाट बघतोय राजे.
राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे पत्रकार. पत्रकार हा पत्रकार असतो, समाजावर होणारा प्रहार असतो, कारण हा मातीची तलवार असतो. समाजातल्या दीनदुबळ्यांचा तो आधार असतो, समाजातल्या दीनदुबळ्यांचा तो आधार असतो. अन्यायावर घाव घालणारा तो साक्षात्कार असतो. काट्या कुट्यांची पर्वा न करता, काट्या कुट्यांची पर्वा न करता ठेच खळगे खाणारा असतो. डोंगराला पोखरून बातमी काढणारा असतो, डोंगराला पोखरून बातमी काढणारा असतो. धमक्या, दहशत, घबराट, धमक्या, दहशत, घबराट यांना न घाबरणारा असतो. नाथाळांच्या माथी काठी हाणणारा असतो, नाथाळांच्या माथी काठी हाणणारा असतो. तळपत्या उन्हातही तळपती बातमी गोळा करणारा असतो, तळपत्या उन्हातही तळपती बातमी गोळा करणारा असतो. झोपलेल्या जगात तो मात्र सदैव जागा असतो, तो मात्र सदैव जागा असतो. गरीबाच्या झोपडीत राहणारा असतो, गरीबाच्या झोपडीत राहणारा असतो. तिथला कांदा आणि भाकर गोडीनं खाणारा असतो. पैशाच्या श्रीमंतीत न राहता, पैशाच्या श्रीमंतीत न राहता कर्तृत्ववंतांच्या रांगेत बसणारा असतो. स्वतःच्या संसाराची होळी होता नाही, स्वतःच्या संसाराची होळी होता नाही, दुसऱ्याचे संसार वाचवणारा असतो. स्वतःच्या संसाराची होळी होता नाही, दुसऱ्याचे संसार वाचवणारा असतो. मोडक्या संसाराच्या चुली पेटत्या ठेवणारा असतो, मोडक्या संसाराच्या चुली पेटत्या ठेवणारा असतो. लेखणीनी कागद यांना शस्त्र मानून संघर्षाच्या मैदानात उलथा पालथ करणारा असतो. लेखणीनी कागद यांना शस्त्र मानून संघर्षाच्या मैदानात उलथा पालथ करणारा असतो. अन्यायी समाजाची आशा असतो, समाजाच्या क्रांतीची दिशा असतो, समाजाच्या क्रांतीची दिशा असतो. लोकशाहीचा आधारस्तंभ असतो, भ्रष्टाचार रस्त्यातील आगीचा बंब असतो. लोकशाहीचा आधारस्तंभ असतो, भ्रष्टांच्या रस्त्यातील आगीचा बंब असतो. श्रीमंत गरीबाच्या कोणातील तो एक लंब असतो, श्रीमंत गरिबांच्या कोणातील तो एक लंब असतो. स्वतः मरणारा, स्वतः मरणारा पण समाजाला जिवंत ठेवणारा असतो. स्वतः मरणारा पण समाजाला जिवंत ठेवणारा असतो. मेलेल्यांना जिवंत करणारा असतो, मेलेल्यांना जिवंत करणारा असतो. आणि समाजाला तारणारा तो एक देवदूत असतो, समाजाला तारणारा तो एक देवदूत असतो, समाजाला तारणारा तो एक देवदूत असतो.
मित्रांनो, mashal news network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली 25 वर्ष मशाल हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.